असा गुंतून असतो बघा, असा गुंतलेला असतो तो पापलेट. तर मित्रांनो आपल्याला किती पापलेट भेटते तुम्हाला बघायचे ना, दाखवतो चला पापलेट तिथे. या बिग साईज पापलेट, बिग साईज. जो बाईट मारलाय ना हा, तो डॉल्फिननी बाईट मारलाय, डॉल्फिननी. बघा कसला बाईट मारलाय त्याचा, डायरेक्ट त्याला खाऊनच गेला. जिवंतच आहे पण त्याला बाईट मारलाय ना, तो खाऊन गेला डॉल्फिन. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगले तुमचा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुमचं नाव आहे Koliboyajay आणि आम्ही आज आलो सकाळी पहाटे 4 वाजता आणि येऊन लावली सरग्याची जाली. पापलेटला अजून काय भेटले ते बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. आणि बघा साईडलाच आहेत, एक जाली वरून झाली, अजून दुसऱ्या जालीला वरायला चाललोय आहे. बघूया दुसऱ्या जालीला काय भेटतंय ते. कालोख असल्यामुळे ते व्हिडिओ दिसले नाही तुम्हाला, गाड्या जमली नाही. आता उजेड पडलाय, सकाळचे वाजले 6:30 वाजले आता, नाही सॉरी 6 वाजलेत आहेत. आणि आता दुसऱ्या जालीला इथे आलो आहे मी आता वडायला. तर बघत राहा आपल्यासोबत पापलेट fishing. चला लावायची सुरुवात झाली दुसऱ्या पार्टी पण. ही बघा पापलेटसाठी जाली लावतो आता परत एकदा, कारण पापलेट आलेत आहेत. रोशन चपलेने लावतो आता, जैन सुद्धा. काय पापलेट आहे तिथे, बिग साईजचे पापलेट आहेत. असली साईज आहे पापलेटचे, एक नंबर भारीच. बघा जास्त लांब ना आपण, डोंगर जवळच आहेत. हा आपला कोदारा. तर मित्रांनो आता सकाळच्या वाजले 6 आणि आता दुसऱ्या पार्टीजवळ आलोय, म्हणजे दुसऱ्या जालाजवळ आलोय. पहिल्या जालाला काहीतरी अर्धी एक कोर पापलेट आलेत आहेत. हे बघा इथे आहेत ते. आणि दुसऱ्या जालाला बघूया काय येतोय तो. तुम्ही बघत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पापलेट स्वस्त की महाग समुद्रात का आमच्यासोबत. या रोशननी ओढला आहे आता, इकडे बघतोय पापलेट येत आहेत काय ते. इकडे पापलेट येऊ दे रे, ओढतात आहेत. पहिलाच पापलेट आलेला आहे, बघूया आता काय ते. दुसरा पण आला आहे, दुसरा सुद्धा आलाय पापलेट. काय जाली लावलेली आहे आणि पापलेट येतच आहेत. 2 पापलेट आलेले आहेत आणि आता तिसरा काय ते बघूया. अरे आतमध्ये घे रे भाई.
रोशन मस्त पापलेट उठवतो, म्हणजे सर्गे शुद्ध वराच्या ऐवजी काउंटरच बोललेला बरा बेस आहे. बघा कसा पापलेटाचा म्हावरा येतोय तो. बोटी बघा बाजूशी किती आहेत आणि पापलेट येत नाही आता. मन नाराज. दोन पापलेट आल्याने मन नाराज केला पापलेटांनी. पापलेट छोटासा छोटासा पापलेट आला गेला. So missing paplet, one paplet missing. एक पापलेट गेलेला आहे. अजून काय अजून आलाय नाही दुसरा पापलेट. असं दोनच पापलेट आले आतापर्यंत. अंडेल तिकडे आहे. जाली लावली, जाली दिसते व्यवस्थित आज. काय पापडाला आला, आला पापडाला, पापड आला आहे आता तिसरा. व्ह्यू बघा कसा सकाळ सकाळचा आहे. चितू तांडेल रोशन जबरदस्त इथे ओढतोय आपला. दोन जाला झालीच आहेत आणि तीन पापलेट आलेले आहेत आपल्याला. अजून तीन जाला आहेत. किती पापलेट येतील बघूया. अजून काय येत नाही. मगाशी मस्त येत होते. हा बाई आलाय चौथा, आलाय चौथा पापलेट. चार आलेले आहेत. रात्री लावलेले आहेत, सकाळी 4 वाजता लावले झालं आहेत. 4 साडेचारच्या नंतर झाला लावलेले आहेत. आणि आता उजेडला म्हणजे 1 तासानंतर आम्ही खेचतोय. मागच्या पार्टीला आलेच आहेत, ह्या पार्टीला काय नाही आलं आहे. 4-5 झाले आता, 5 पीस झाले आहेत. आले का उचललं रोशननी, कोणाला कळला सुद्धा नाही. पापलेट या, पापलेट आण. पाला आला, पाला, पाला आला, पाला पाला पाला. मस्त एक काम झालेलं आहे आता. पाला आलाय म्हणजे काम झालंय कालवणाचा. चविष्ट मासा म्हणजेच पाला. अरे पापलेट आण पापलेट.
जितो आणि मी आपर्यंत पडले काय? हा, अरे वा, कोल्या उठवतोय जाय पापलेट तिथून.
अरे हिटला येतो रे.
हेटीला येतो पापलेट, हेटीला. तो बघा आला हेटीला दुसरा एक.
ते मी धाकट लावला तरी बाहेर तुम्ही.
बघा रोशन मागच्या व्हिडिओत पण होता, कोदाराच्या व्हिडिओतला रोशन आहे आपल्या. महाकाल होडी घेऊन गेलो होतो तेव्हा आपण. पापलेट fishing, पापलेट आहेत कुठे कोल्या? रोशन पापलेट उठव. आता काय येतच नाही यार. ये ना पापलेट, ये ना, बघायचं आपल्या व्ह्युअर्सना. हो यार, कायच नाही येत आता. आला आला पापलेट आला, पापलेट आला, येतोय येतोय पापलेट आला, फरात आला पापलेट, फरात आला. हा बघा पापलेट.
बरोबर.
अजून सोडवायचे कुठे दाखवतो तुम्हाला. हे बघ, सोडवायचे पापलेट इतके पापलेट आहेत. हा एक पापलेट आहे.
हा, वर पकड आता.
शर्ट यार, डॉल्फिन्स आले आपले आता. पापलेट सगळे खाऊन टाकणार आहे, जितके आले तितके आता खाऊन टाकेल ते पापलेट. जालं राहिलाय 2-4 मिळाले असे ते पण नाही, डॉल्फिन आता खाऊन टाकेल आहेत तेवढे.
तो खाऊन
शेवट ती 2 झाले राहिले तरीच मावरा कमी आला. बोलू मावरा का कमी येतोय? डॉल्फिन्स खाऊन टाकतो सगळे पापलेट्स, म्हणजेच गादा. बाकी राहिला शेवट. हा बघा, हा आपला एंडिंग आहे. पण शेवटचा झाल्यावर काय येणार नाही, कारण का इथे डॉल्फिन येऊन गेले. तो हाय पेवतोय पेवतोय, मोठा पापलेट आहे तिकडं. जैन उठवणार होता व्यवस्थित. जैनने घेतला आतमध्ये त्याला पण. रोशन तुझ्या इथे कधी येणार आता पापलेट? शेवट तुझ्या इथे आलाच पाहिजे. बघूया समुद्राची पापलेट मासेमारी. जैनच्या इथे एक आलाय, शेवटचा रोशनच्या इकडे आलाच पाहिजे. हा शेवट बोस इथे आहे, झालाय जाल वडून. अरे यार संपलेला आहे, रोशनकडे काय आलाच नाही. तर अशा प्रकारे आपण बघूया किती जमलेत आहेत ते पापलेट सोडवायचे आहेत. आता रोशन सोडवणार तिथे आपल्याला. हे बघा पापलेट्स, पापलेटची खान.
जैन आणि रोशन सोडवतोय. आणि 6:30 वाजलेत. व्ह्यू बघा कसला भारी आहे आपल्या गावातला. आणि हा इथे आहे म्हणजे कोदारा, हा आमचा शान, भरडखोलची शान कोदारा. बघा पापलेट तो कसा गुंतून असतो बघा, असा गुंतलेला असतो तो पापलेट. त्याला सोडवायचं असते त्याला. दाखवले का सोडवतात? रोशन सोडवतोय आणि असा गेला बाहेर. तर मित्रांनो आपल्या किती पापलेट भेटत तुम्हाला बघायचे ना, दाखवतो चला पापलेट तिथे. बघा पापलेट तिथे, हे बघा पापलेट, पापलेट नुसते आपले अजून पण आहेत. सरगे मापतोय तोपर्यंत किती झालेत ते बघा. पीस बघ कसले साईज आहे, दाखव रे गोल्या. मोठा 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 असा ना, असा असा उठवायचा, असा असा असा. बघा त्या तोंडापेक्षा मोठा दिसतोय. टाक पटापट पटापट मोप. हा बघा तोपर्यंत तुम्हाला दाखवतो मी. हे झाली पापलेटची झाली. बघा किती झालाय ते. बंदर आलाय आपल्या जवळ, बंदर आलाय जवळ आपला. हा मार्केट आपला इथे भरडखोल मार्केटला जायचा. आणि सगळ्या मार्केटपेक्षा फ्रेश पापलेट म्हणजे भरडखोल मार्केटलाच भेटणार. सगळ्या गावातला कुठल्याही बंदराला जावा पापलेट ताजेच भेटतात, पण आमच्या भरडखोल बंदराची शानच वेगळीच आहे की ताजे म्हणजे आत्ता आम्ही जिवंत पापलेट घेऊन जाणार आणि ते लगेच बाजारात विकणार. म्हणजे बघा किती तुम्हाला फ्रेश खायला भेटतील ते. ह्याला जो बाईट मारलाय ना, बाईट, ह्याला जो बाईट मारलाय ना हा तो डॉल्फिननी बाईट मारलाय, डॉल्फिननी. बघा कसला बाईट मारलाय त्याचा, डायरेक्ट त्याला खाऊनच गेला. जिवंतच आहे पण त्याला बाईट मारलाय ना, तो खाऊन गेला डॉल्फिन. तोपर्यंत डॉल्फिन जाऊन द्या चल तुझ्या आजच्या गावात. बघा किती झाले आहेत. या बिग साईज पापलेट, बिग साईज. बघा सकाळ सकाळचा पापलेट कसला भारी वाटतं बघा. अजून मोपतोय इथून भावतेच आहे अजून एक. आणि हे मावरा. तर आपल्याला 35 पीस आलेत, 35 जास्त नाही आलेत आहेत, 35च पीस आहेत, म्हणजे 1.5 कोड होईल. तुम्हाला माहित आहे ना 1 कोड म्हणजे किती ते. तर आम्ही आता बंदरात पोचलोय. ह्या टायरावर जाणार ज्यातला आलो तसेच आपला हा बंदर आहे इथे. तर मित्रांनो ब्लॉगला करतो समाप्त. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.